फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण डोळयांचा योग्य मेकअप कसा करावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्टाईलच्या बाबतीत बहुतेक भारतीय महिला बॉलिवूड हिरोईन्सला आपला आदर्श मानतात. त्यामुळे तुम्हालाही त्यांच्यासारखे डोळे सुंदर बनवायचे असतील तर काही खास गोष्टींची काळजी घ्यावी. डोळ्यांच्या मेकअपसाठी आपल्याला काही खास गोष्टींची गरज असते असं अनेक ब्युटी एक्सपर्टचं मत आहे. चेहऱ्याच्या तुलनेत डोळ्यांचा मेकअप थोडा अवघड असतो. योग्य ज्ञान नसेल तर या प्रक्रियेत गडबड होऊ शकते. डोळ्यांचा मेकअप अतिशय आरामशीर आणि लक्ष देऊन करावा लागतो. यासाठी मेकअप किटमध्ये दोन गोष्टी आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या डोळ्यांना कोणत्याही वेळी अधिक चांगले रूप देऊ शकाल. आपल्या मेकअप मेकअप किटमध्ये आय शॅडो पॅलेट असणे खूप महत्त्वाचे आहे. ते आपले डोळे डार्क करण्याचे काम करू शकते. या प्रकारच्या पॅलेटमध्ये अनेक रंगाच्या छटा असतात. ते आपल्या ड्रेसशी मॅचिंग देखील असतात. डोळ्यांचा मेकअप करताना हे कलर लावताना नॅचरल लाईटचा वापर करा. शिमर डोळे आणखी सुंदर करण्यासाठी आणि वेगळा लुक देण्यासाठी शिमरचा वापर जरूर करावा. सोनेरी, चंदेरी आणि रोज गोल्ड असे खूप रंग वापरले जातात. हे मूलभूत रंग आहेत. हे आपल्या कपड्यांशी जुळणारे लावा. ते हलके लावा. खोल शिमर लावल्यास लुक खराब होऊ शकतो. आय शॅडो पॅलेट आणि शिमर व्यतिरिक्त काजळ, मस्कारा, आयब्रो पेन्सिल आणि आयलायनर देखील जरूर ठेवा. या गोष्टींची गरज कधी लागेल माहीत नाही, हो ना? जर या गोष्टी बॅगमध्ये असतील तर तुमच्या डोळ्यांचा मेकअप कधीच अपूर्ण राहणार नाही आणि तुमचे डोळे बॉलिवूड अभिनेत्रीपेक्षा कमी दिसणार नाही.